राम मंदिराच्या उद्घाटनामुळे स्टॉकच्या किमतीमध्ये फरक पडू शकतो का हो? काहीतरीच काय असं अनेकांना वाटू शकतं, परंतु असं अजिबात नाहीये. मोठे इव्हेंट्स जे असतात त्यामुळे स्टॉकच्या किमतीमध्ये लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म असे दोन्ही प्रकारे फरक पडतात. 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे. भाविकांसाठी राम मंदिर खुलं झाल्यानंतर अयोध्येमध्ये मोठ्या प्रमाणावर धार्मिक पर्यटन सुरू होणार आहे. 2031 पर्यंत वर्षाला तब्बल 4 कोटींपेक्षा अधिक भक्त अयोध्येमध्ये येऊ शकतात असा एक अंदाज आहे. याचाच मोठा फायदा काही कंपन्यांच्या बिझनेसला होऊ शकतो आणि या कंपन्यांचे शेअर्स घेऊन आपण सुद्धा तो फायदा मिळवू शकतो. 2022 मध्ये गोव्याला 85 लाख पर्यटकांनी भेट दिली आणि याच काळात वाराणसी या धार्मिक पर्यटन स्थळाला तब्बल 7.2 कोटी पर्यटकांनी भेट दिली होती. या आकडेवारीवरून धार्मिक पर्यटन स्थळे इकॉनॉमीला किती फायद्याची ठरू शकतात याचा आपल्याला अंदाज येतो. त्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये 5 अशा स्टॉकचा अनालिसिस करणार आहोत ज्यांना अयोध्येमधल्या राम मंदिराचा फायदा होऊ शकतो. बाकी माहितीपूर्ण व्हिडिओ रेग्युलरली अपडेट करूनही आपले काही मित्र आमचं चॅनेल सबस्क्राईब करत नाहीत, त्यांनी ते नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळं असे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला चांगली प्रेरणा मिळत राहते. 5 स्टॉक्सच्या यादीमध्ये एक पेनी स्टॉकची सुद्धा आम्ही माहिती दिली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा आपला पहिला स्टॉक आहे IRCTC. Ram मंदिराच्या उद्घाटनासाठी देशाच्या मोठमोठ्या शहरांमधनं 1000 ट्रेन्स अयोध्येला पाठवण्याचा इंडियन रेल्वेचा प्लॅन आहे. याशिवाय भविष्यामध्ये जे भाविक धार्मिक स्थळांना भेट देतील त्यातील मेजॉरिटी जे लोक असणार आहेत ते रेल्वेनेच ट्रॅव्हल करणार आहेत. अयोध्येमध्ये नवे रेल्वे स्टेशन सुद्धा सुरू झाले. IRCTC ही एक मिनीरत्न PSU company आहे. कंपनीचे अनेक बिझनेस सेगमेंट्स आहेत, त्यापैकी काही म्हणजे रेल्वेने प्रवास करणाऱ्या पॅसेंजरसाठी इंटरनेट तिकीट बुकिंग, केटरिंग आणि टुरिझम हे आहेत. IRCTC कडे Maharaja Express, deluxe tourist trains, Bharat Darshan, golden chariot सारख्या लक्झरी ट्रेन्स सुद्धा आहेत. तुम्ही पेटीएम, मेक माय ट्रिप कुठूनही ट्रेनचं तिकीट बुक केलं तरी पैसे मात्र IRCTC ला जातात. सांगायचा हेतू काय तर ही एक 100% मोनोपॉली कंपनी आहे. IRCTCच्या स्टॉकची प्राइस सध्या 900 950च्या आसपास आहे. कंपनीच्या प्रॉफिटची ग्रोथ मागील 3 वर्षांमध्ये 24% रेटने झालेली आहे. मागील 3 वर्षांमध्ये स्टॉकचे रिटर्न्स 45% CAGR ने दिलेले आहेत. सध्यापर्यंत तरी या कंपनीला काहीच कॉम्पिटिशन नाहीये, पण यापुढे सरकारचं रेल्वेबाबतचं धोरण कसं राहील यावर या स्टॉकचं भविष्य अवलंबून असणार आहे. सरकारनं रेल्वेचं खाजगीकरण केलं किंवा आणखी कंपन्यांना या क्षेत्रामध्ये संधी दिली तर या कंपनीला एक मोठी स्पर्धा तयार होऊ शकते. आपला पुढचा स्टॉक आहे इझी ट्रिप प्लॅनरचा, म्हणजेच Ease My Trip. Ram मंदिराला भेट द्यायचं म्हटलं की विमान तिकीट बुक करणं आलं किंवा हॉटेल्स, टॅक्सी, बस आणि रेल्वेच्या तिकिटांचं सुद्धा आपल्याला बुकिंग करायला लागेल. त्याचा मोठा फायदा Ease My Trip सारख्या टुरिझम मॅनेजमेंट कंपन्यांना होऊ शकतो. Ease My Trip हा ट्रॅव्हल सर्व्हिसेस मधला एक मुख्य स्टॉक आहे. ही एक ऑनलाईन ट्रॅव्हल कंपनी आहे. 2008 साली निशांत, रिकांत आणि प्रशांत पिट्टी या 3 भावांनी मिळून Ease My Tripची सुरुवात केली होती. या स्टॉकची डिटेल्ड माहिती देणारा व्हिडिओ आमच्या चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. Hotel booking, air tickets, holiday packages, bus booking यासारख्या अनेक सर्व्हिसेस Ease My Trip provide करते. कंपनी B2B, B2C अशा दोन्ही क्षेत्रांमध्ये काम करते. या सर्व सर्व्हिसेसची डिमांड राम मंदिराला भेट देण्यासाठी येणाऱ्या भक्तांमध्ये राहणार आहे. परिणामी या सर्व्हिसेस थोड्या महाग होतील. त्याचा फायदा Ease My Trip सारख्या ट्रॅव्हल सर्व्हिसेस कंपन्यांना होईल. Ease My Trip हे देशातलं दुसरं सगळ्यात मोठं आणि एकमेव प्रॉफिटेबल ऑनलाईन ट्रॅव्हल पोर्टल आहे. कंपनीकडे देशभरात 60,000 ट्रॅव्हल एजंटचं मोठं नेटवर्क सुद्धा आहे. ही एक मिड कॅप कंपनी आहे. त्यांचं मार्केट कॅपिटल 7,300 कोटी रुपयांच्या आसपास आहे. मार्च 2021 मध्ये 13 रुपयांना हा स्टॉक लिस्ट झाला होता. आज या स्टॉकची किंमत 40 रुपयांच्या आसपास आहे. कंपनीची मागील 3 वर्षातली CAGR जर बघितली तर 45% आहे आणि प्रॉफिट ग्रोथ साधारणपणे 64% आहे. मागच्या 5 वर्षामध्ये कंपनीची प्रॉफिट ग्रोथ 103% रेटने झालेली आहे. मागील वर्षामध्ये कंपनीचा प्रॉफिट 147 कोटी रुपये होता. मागील 12 महिन्यात मात्र या स्टॉकने -23% रिटर्न दिलेले आहेत. याच सेक्टरमधला थॉमस कुक हा स्टॉक जो आहे त्यावर सुद्धा तुम्ही लक्ष ठेवू शकता. अयोध्येसारख्या महत्वाच्या धार्मिक ठिकाणी टुरिझमचं इन्फ्रास्ट्रक्चर असणं खूप गरजेचं आहे. हॉटेल असोसिएशन ऑफ इंडियाचे व्हाईस प्रेसिडेंट KB Kachru यांच्या मते पुढील 6 ते 7 वर्षामध्ये अयोध्येमध्ये 25,000 हॉटेल रूम्स तयार होतील. सध्या अयोध्येमध्ये फक्त 17 हॉटेल्स आहेत आणि 600 रूम्स आहेत. हॉटेल बिझनेसेससाठी ही एक चांगली सुवर्ण संधी आहे. ITC, Indian hotels company limited या हॉटेल कंपन्या अयोध्येमध्ये आपली प्रॉपर्टी एक्सपांड करण्याचा प्लॅन करत आहेत. यामुळे आपला पुढचा स्टॉक आहे तो ITC. ITC hotels ही देशातली सगळ्यात वेगाने वाढणाऱ्या हॉस्पिटॅलिटी चेन्सपैकी एक आहे. देशातील 70 लोकेशन्सवर कंपनीचे 108 हॉटेल्स आहेत. त्यामध्ये तब्बल 2,90,000 रूम्सची इन्व्हेंटरी आहे. कंपनीचे हॉटेल्स 4 ब्रँड्समध्ये विभागले गेलेले आहेत. ते 4 ब्रँड्स म्हणजे ITC hotels, Welcome hotels, Fortune hotels आणि welcome heritage hotels. Business model इतकेच कंपनीचे फंडामेंटल सुद्धा स्ट्रॉंग आहेत. कंपनीचे मार्केट कॅपिटल 6 लाख कोटी रुपयांच्या आसपास आहे. स्टॉक सध्या 480 रुपयांच्या आसपास ट्रेड होतोय. मागील 3 वर्षामध्ये या स्टॉकचे रिटर्न्स 32% CAGR ने आलेले आहेत. कंपनीमध्ये DII चे 41.94% स्टेक्स आहेत आणि FII चे स्टेक्स डिसेंबर 2020 मध्ये 13.31% होते, ते आज 43.34% गेलेले आहे. याचा अर्थ इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्समध्ये या कंपनीबद्दल विश्वास आहे. त्यामुळे स्टॉकमध्ये लॉंग टर्म साठी सुद्धा चांगली संधी आहे. हॉटेल इंडस्ट्रीचा दुसरा स्टॉक आहे इंडियन हॉटेल्स कंपनी लिमिटेड, अर्थातच IHCL. IHCL ने अयोध्येमध्ये 2 लक्झरी हॉटेल्स बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे. टाटा ग्रुपची ही लोकप्रिय कंपनी 120 वर्षांपासून हॉस्पिटॅलिटी सेक्टरमध्ये बिझनेस करते. IHCL अयोध्येमध्ये विवांता आणि जिंजर ही ब्रँडेड हॉटेल्स ओपन करणार आहेत. IHCL चे 12 देश आणि 125 पेक्षा जास्त लोकेशन्सवर 180 हॉटेल्स आहेत. IHCL कडे अनेक ब्रँडेड हॉटेल्सची मालकी आहे. त्यातील काही उदाहरणे म्हणजे ताज, विवांता, सिलेक्शन, जिंजर हॉटेल हे ब्रँड्स आहेत. IHCL च्या स्टॉकची प्राइस सध्या 450 रुपयांच्या आसपास आहे. कंपनीचे मार्केट कॅपिटलायझेशन साधारण 65,000 कोटी रुपयांच्या आसपास आहे. मागील 3 वर्षामध्ये स्टॉकने 56% CAGR ने रिटर्न्स दिलेले आहेत. याच काळामध्ये प्रॉफिट ग्रोथ सुमारे 51% CAGR ने झालेली आहे. हा स्टॉक सध्या ऑल टाइम हायवर ट्रेड करतोय. या दोन हॉटेल स्टॉक शिवाय प्रवेग लिमिटेड ही स्मॉल कॅप कंपनी सुद्धा तुम्ही वॉच लिस्टमध्ये ठेवू शकता. या कंपनीने अयोध्येमध्ये टेंट सिटी बनवली आहे. कंपनीचे मार्केट कॅपिटल 2000 कोटी रुपयांच्या आसपास आहे आणि स्टॉक सध्या 900 रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. हा स्टॉक सुद्धा त्याच्या ऑल टाइम हायवर आहे. या लिस्टमधला पाचवा स्टॉक आहे इंटरग्लोब एव्हिएशन, अर्थातच इंडिगो. इंडिगोने अयोध्येला आपले 86वे डोमेस्टिक डेस्टिनेशन म्हणून घोषित केलेले आहे. अयोध्या एअरपोर्टवरील पहिली फ्लाईट जी होती ती सुद्धा इंडिगो एअरलाइन्सची होती. इंडिगो ही भारतातली सगळ्यात मोठी आणि तुलनेनं स्वस्त असणारी एअरलाईन सर्व्हिस आहे. इंडिगो ब्रँड नेम खाली कंपनी पॅसेंजर आणि कार्गो सर्व्हिसेस देते. मागील वर्षामध्ये इंडिगोचा 94% रेव्हेन्यू जो होता तो पॅसेंजर सर्व्हिसेस मधून आलेला होता. भारताच्या एव्हिएशन सेक्टरमध्ये इंडिगोचा 60% अधिक मार्केट शेअर आहे. 2015 साली या कंपनीचा स्टॉक 850 रुपयांना लिस्ट झाला होता. सध्या या स्टॉकची किंमत 3000 रुपयांच्या आसपास आहे. स्टॉक सध्या ऑल टाइम हायवर आहे. मागील 3 वर्षामध्ये स्टॉकनं 19% CAGR ने रिटर्न्स दिलेले आहेत. इंडिगो ही जगातली 6वी मोठी एअर ट्रॅव्हल कंपनी आहे. 2022 या वर्षामध्ये इंडिगोने 5 कोटी लोकांना ट्रॅव्हल सर्व्हिस दिलेली होती. कंपनीची मार्केट कॅप 1 लाख कोटी रुपयांच्या आसपास आहे. लॉकडाऊन नंतरचे 4 वर्ष कंपनी सातत्यानं लॉस नोंदवत आहे. 2022 मध्ये कंपनीने 317 कोटी रुपयांचा लॉस नोंदवला होता. मात्र मागील 12 महिन्यामध्ये कंपनीचा प्रॉफिट 5600 कोटी रुपयांपेक्षा जास्त दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, अजून कोणत्या कंपन्यांना राम मंदिराचा फायदा होऊ शकेल? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. गुंतवणुकीची संधी जर तुम्हाला हुकवायची नसेल तर या स्टॉकचा चांगला अभ्यास करा. गुंतवणूक करण्यापूर्वी तुमचा जो गुंतवणूक सल्लागार आहे त्याचं मत सुद्धा तुम्ही आजमावून पहा, कारण आम्ही ही माहिती केवळ शैक्षणिक उद्देशाने दिलेली आहे. हा गुंतवणुकीचा सल्ला नाही. कुठे गुंतवणूक करायची हे तुम्हाला तुमचा अभ्यास करून मगच ठरवायचं आहे. हा व्हिडीओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाकी तुमच्या गुंतवणूक करणाऱ्या मित्रांसोबत हा व्हिडीओ शेअर करायला अजिबात विसरू नका. सध्यासाठी आपण इथेच थांबणार आहोत. पाहत राहा Paisapani.